नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी येथे फेक नेरेटिव्हच्या विरोधामध्ये महायुतीचे आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत यांनी भेट दिली. देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्र पवार, जयंत पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी फेक नेरेटिव्हच्या बद्दल वातावरण निर्माण केले होते. त्यांना चोख उत्तर देण्याकरिता आमदार गोपीचंद पडळकर व आमदार सदाभाऊ खोत आले होते. हेलिकॉप्टरने आल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करून बैलगाडीतून कार्यक्रमस्थळी आणण्यात आले. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांना खांद्यावर घेऊन व्यासपीठाकडे जयघोष करत आणले. यावेळी त्यांच्या एका हातामध्ये आसूड व एका हातामध्ये बॅलेट पेपर होता. त्यानंतर स्टेजवर आल्यानंतर आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर आणि लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी सर्वांना अभिवादन केले. यावेळी आरपीआयचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष सोमनाथ भोसले बोलताना म्हणाले,
या देशातील सर्व परिवर्तनवादी महामानवाला विनम्र अभिवादन. मारकडवाडी गावातील स्वाभिमानी मतदाराला प्रणाम. ज्या मतदारानं एक हजार तीन मते या महायुतीला दिली आणि खऱ्या अर्थाने गेली पस्तीस वर्षाची सत्ता उलटून टाकण्याचं काम या मारकडवाडी गावाने केलं. हे मारकडवाडी गाव जगाच्या नकाशावर आलेलं आहे आणि या मारकडवाडी स्वाभिमानी जनतेचा आभार मानण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. युतीची सभा या ठिकाणी घेण्यासाठी आलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहित असताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस रक्ताचं पाणी आणि हाडाचं काळे करून या देशाचं संविधान लिहिलं, त्या संविधानाला जर कोण चॅलेंज करत असाल तर त्या संविधानाचा जर जो अपमान करत असेल तर अशा या जातचोराच्या विरोधात लढाई लढण्यासाठी रिपब्लिकन पक्ष या ठिकाणी मैदानात आहे. मी या मारकडवाडी गावातील चोपडे असलेली सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो, जर कोणाला धमकावण्याचा इथल्या विरोधकांनी प्रयत्न केला तर रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता दहा किलोमीटरच्या अंतरावर माझं गाव आहे, फोन करा, दहा मिनिटात तुमच्या गावात रिपब्लिकन पक्षाची फौज घेऊन तुमच्या संरक्षणासाठी येण्याची जबाबदारी रिपब्लिकन पक्षाची आहे. कारण का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान, अहिल्यादेवी होळकरांचा स्वाभिमान, अण्णाभाऊ साठेचा स्वाभिमान, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेने ज्या मला शिकवण दिली या महामानवाच्या शिकवणीप्रमाणे आम्ही या ठिकाणी चालतोय. आणि या देशात लोकशाही पद्धतीचं राज्य चालतंय, लोकांनी लोकांसाठी चाललेलं राज्य या देशाची घटना बाबासाहेबांनी दिली. जर तुम्ही म्हणत असाल मी म्हणतोच कायदा, मी म्हणतोच आदेश, मी म्हणत तशाच पद्धतीने जर चालत असेल तर ती हुकुमशाही तुमची इथून पुढच्या काळात आम्ही चालू देणार नाही. अरे बाबासाहेबांनी संविधान लिहित असताना एका मताचा अधिकार दिला, त्या माझ्या माई माऊलीने एका मताचा अधिकार देऊन रामभाऊ सातपुते दमदार आमदार आहेत, एकवीस कोटीची कामं या मारकडवाडीत केली आहेत आणि म्हणून रामभाऊ सातपुतेला एक हजार तीन मतं पडले आहेत. तुम्हाला या अगोदर मतं पडत होती त्याचं कारण होतं तुम्ही भाजप बरोबर होता, तुम्ही महायुती बरोबर होता उत्तम जानकर, म्हणून तुम्हाला हे गाव मतदान देत होतं. तुम्ही या ठिकाणी विधानसभेच्या अगोदर लोकसभेला सांगितलं की उत्तम जानकरचा या ठिकाणी डीएनए भाजपचा आहे. अरे जात चोरा, कुठे गेला तुझा डीएनए आता? तू भाजपला सोडून गेल्यामुळं इथली जनता तुझ्या पाठीमागे आली नाही. आणि म्हणून मारकडवाडीच्या स्वाभिमानी जनतेनं एक हजार तीन मतं या ठिकाणी रामभाऊ सातपुते सारख्या माणसाला दिले. ती जो माणूस सर्वसामान्य माणसाचा कष्टकऱ्यातून उभा राहिलेल्या माणसाला ज्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान दिलं, ज्या छत्रपती शिवरायानं अठरा पगड जातीला एकत्र करून हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, प्रत्येकाला समान अधिकार दिला, प्रत्येकाला समानतेची वागणूक दिली, त्या नेत्याची वागणूक जपणूक करण्याच्या काळात भविष्याच्या काळात ईव्हीएम कुणी आणली या ठिकाणी माझ्या अगोदरच्या अनेक नेत्यांना सांगितलं, ईव्हीएम या देशात आणण्याचं पाप कोणी केलं असेल ते काँग्रेसने केलं. दहा वर्ष सत्ता भोगली तेव्हा तुम्हाला ईव्हीएम चांगलं या ठिकाणी. लोकसभेला निवडणूक आली, अरे काँग्रेसला चेहरा नव्हता, मोहरा नव्हता, एका खासदाराचं तेरा खासदार झालं तेव्हा ईव्हीएम चांगली होती या ठिकाणी. आणि विधानसभेला काय झालं ईव्हीएम? अरे काल नांदेड जिल्ह्यात सहा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघातील फेरनिवडणूक या ठिकाणी तिथल्या मोजणी केली, मतदान केली. सहा विधानसभात एकाही या ठिकाणी मतदान केंद्रावर एकाही मताची हेराफेरी झाली नाही. कुठल्याही ज्यापर्यंत जेवढी मतं पडली तेवढीच मतं ईव्हीएम मध्ये निघाली. आणि म्हणून या ठिकाणी या जात चोराला एक या ठिकाणी खंत लागली आहे, त्याला या ठिकाणी भीती लागलेली आहे. एक वर्षाचा या जात चोराचा दाखला रद्द होणार आहे. आणि म्हणून जात चोर आमदारकी मी राजीनामा देतो, मी राजीनामा देतो आणि मी राजीनामा देतो. अर्जुन धमाका सदराची राजीनामा दे आणि नंतर निवडणुकीचं पाहू आपण या ठिकाणी. बाबासाहेबांनी संविधान दिले, बाबासाहेबांनी या ठिकाणी लोकशाही दिली, त्या लोकशाहीप्रमाणे या देशाची राज्यघटना चालती, त्याचप्रमाणे या ठिकाणी नरेंद्र मोदी या ठिकाणी कारभार करतात. ते महाराष्ट्राचं मी पुन्हा येईन पुन्हा येईल, ज्याचं स्वाभिमान नेतृत्व होता की अनेक लोकांनी सांगितलं की आता नरेंद्र नरेंद्र भाऊ या ठिकाणी येऊ शकत नाही, तेव्हा भाऊ या ठिकाणी येऊ शकत नाही. सत्ता गेली अडीच वर्षाच्या सत्तेनंतर ना मुख्यमंत्र्याचं उपमुख्यमंत्री झालं, कारण जनतेची सेवा करायची होती, तुमचा प्रश्न सोडवायचं, तुम्हाला ताकद द्यायची होती, तुम्हाला तुमच्या पायावर उभा करायचं, माझ्या आई बहिणीचं संसार सुखाचं करायचं होतं. म्हणून देवेंद्र नरेंद्र भाऊ या ठिकाणी पुन्हा महाराष्ट्रातल्या आपल्या सगळ्या तेरा कोटी जनतेच्या प्रचंड आत्मविश्वासाने, तेरा कोटी जनतेच्या या ठिकाणी आशीर्वादानं नरेंद्र या ठिकाणी महाराष्ट्राची शपथ घेतली. आणि महाराष्ट्राचं सरकार भविष्याच्या काळात सर्वसामान्य माणसाला ताकद देण्याचं काम करेल, भविष्याच्या काळात सर्वसामान्य माणसाचा प्रश्न सोडवण्याचं काम करेल. या मारकडवाडी गावाने एक हजार तेरा मधील कारण आहे, आपण जो आला तो रस्ता आमदार राम सातपुतेने केलाय. आपण वशा मारुतीच्या देवस्थानाला जाऊन भेट द्या, जी लोक आता येणार नाना पटोलेला माझं आव्हान आहे, आपण वशा मारुतीचं दर्शन घ्या आणि त्या ठिकाणचा पाया पर्यटनचा विकास, बालोद्यान या ठिकाणी लहान मुलांना या ठिकाणी खेळण्यासाठी या ठिकाणी बोटिंगचा या ठिकाणी मोठा प्रकल्प या ठिकाणी केलाय. माळशिरस तालुक्यात नाही, सोलापूर जिल्ह्यातला हा पहिला प्रकल्प आमदार, माजी आमदार रामभाऊ सातपुते या ठिकाणी केलाय. आणि म्हणून समस्त जनता, तमाम जनता माळशिरस तालुक्यातील भविष्याच्या काळातील रामभाऊ सातपुतेच्या पाठीमागे राहील, महायुतीच्या काळात पाठीमागे राहील. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय खासदार रामदास आठवले साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय राजा सर त्यांचा आदेश कवड्या मारकडवाडी गावात आलाय. भविष्याच्या काळात कुणाला या ठिकाणी दमबाजी होणार नाही, कुणाला अन्याय होणार नाही, कुणाला अत्याचार होणार नाही, हा विश्वास देण्यासाठी या ठिकाणी आलाय. आपल्या सगळ्या मारकडवाडी गावाचं पुन्हा एकदा धन्यवाद देतो, स्वाभिमानी जनतेला प्रणाम करतो, या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.